मंडळी, टेक्नॉलॉजी खूप ॲडव्हान्स झालेली आहे. आता जर आपल्याला 10 बाय 10चं घर तयार करायचं असेल, एखादं फर्म हाऊस तयार करायचं असेल तर फक्त 70,000 रुपये लागतील. एक्झिबिशनच्या या टप्प्यावर आपण येऊन पोहोचलेलो आहे, जिथे माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकत असाल, आपल्याला जर पहिलं बांधकाम करायचं असेल तर महिनाभर लागायचं, वर्षभर लागायचं, पण आता इथे काही तासामध्ये आपल्याला बांधकाम करून भेटणार आहे. आतापर्यंत ड्रोनचा उपयोग हा कृषी क्षेत्रामध्ये होत होता, शूटिंगच्या क्षेत्रामध्ये होत होता, पण ड्रोनचा उपयोग हा कंस्ट्रक्शन क्षेत्रामध्ये कसा? याच्या अगोदर आपण पाहिले की ॲल्युमिनियममध्ये, लोहामध्ये आपण घर बांधू शकतो किंवा एखादा फार्म हाऊस वगैरे बांधू शकतो. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहेत तिथं सिमेंट कॉन्क्रीटमध्ये कमीत कमी खर्चामध्ये एक घर बांधू शकतो आणि ती पण कमीत कमी कालावधीमध्ये. मंडळी नमस्कार, यशोगाथाच्या आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ त्या प्रत्येकासाठी आहे ज्याला स्वतःचं घर बनवायचंय, कारण आज आपण पुण्यातील कंस्ट्रक्शनच्या फेस्टिवलमध्ये आलेलो आहोत, ज्याला की कन्स्ट्रो फेस्टिवल म्हणतात. या फेस्टिवलमध्ये जगभरातील विविध टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या कंपन्या आहेत. आपण कमीत कमी पैशामध्ये, कमीत कमी वेळेमध्ये आपण आपलं घर कसं बांधू शकतो याची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. जर तुम्हालाही तुमचं घर बांधायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला हे फेस्टिवल आपण पाहूया. या प्रदर्शनाच्या जसं आतमध्ये येऊ तसा भरपूर मोठा एरिया आहे आणि आपल्याला पहिलं जे आहे ते ए हॉल लागलेला आहे. इथं असे ए, बी, सी, डी असे एफ पर्यंत हॉल आहेत. तर आता सध्या आपण जाऊया ए हॉलमध्ये आणि ए हॉलमध्ये कोणकोणत्या कंपन्या आहेत किंवा कोणकोणतं तंत्रज्ञान आहे ते पाहूया. तर चला मंडळी, टेक्नॉलॉजी खूप ॲडव्हान्स झालेली आहे. आता जर आपल्याला 10 बाय 10चं घर तयार करायचं असेल, एखादं फर्म हाऊस तयार करायचं असेल तर फक्त 70,000 रुपये लागणार आहेत. तर या प्रोडक्टविषयी आपण संपूर्ण माहिती सरांकडनं घेणार आहोत. सर नमस्कार, तुमच्या या पूर्ण प्रोजेक्टविषयी आम्हाला थोडक्यात माहिती सांगा.
नमस्कार. येस. नमस्कार. माझं नाव महेंद्र गंगवाल. माझ्या कंपनीचं नाव मॉड्युलर प्रिफॅब प्रायव्हेट लिमिटेड. आम्ही बेसिकली प्रिफॅब स्ट्रक्चरमध्ये डील करतो. कालांतरानं काय झालं आहे की विटा, सिमेंट हे सगळं आता दुर्मिळ झालं आहे, लेबर पण मिळत नाही. पण ह्या तयार भिंती मार्केटमध्ये आल्यात, याच्यामध्ये खूप व्हरायटी आल्यात. तर आम्ही रेडीमेड वॉलमध्ये डील करतो. त्याच्यामध्ये आम्ही पार्टिशन्स करतो, आम्ही टेम्पररी ऑफिसेस करतो, site office, sample flat, labour camp. याचा फायदा असा आहे की काम खूप फास्ट होतं. म्हणजे वर्क्सची ही स्पीड आहे, समजा बांधकामाला समजा एक महिना लागत असेल तर हे 4 दिवसात संपतात. वर्क स्पीड जास्त आहे, आपलं कॉस्ट सेव्हिंग होते, टाईम सेव्ह होतो. तर हे जे प्रोडक्ट आहे, बेसिकली आमचं जे मेन जे लाईन आहे ते आहे इन्फ्रा कंपनीज. या इन्फ्रा कंपनीमध्ये लेबरला राहण्याकरता आज पहिले काय व्हायचं की पहिले टीनचे पत्र्याचे रूम वापरायचे, पण त्यामुळे खूप गरम व्हायचं. तर ह्या इन्सुलेटेड भिंती आहेत, या भिंतीमध्ये भिंती वापरून आम्ही ह्या टाईपच्या लेबर कॉलनी बनवतो. पहिले आम्ही सिंगल स्टोर बनवायचो, आता डबल स्टोर बनवतो. तर ह्याच्यामध्ये काय आहे की लेबरला राहायला थंड राहतं. त्याच्यात त्याच टाईपचं आम्ही हे इंडस्ट्रीमध्ये पण ह्याच भिंती वापरतो पार्टिशन करता. त्यामध्ये त्यांचे हे प्रिफॅबचं पण काम करतो. यामध्ये हे प्रिफॅबचे साईट ऑफिस म्हणा किंवा प्रिफॅबचे मेस म्हणा, या सगळ्या सगळ्या ज्या भिंती आहेत ह्या भिंती आम्ही काढून दुसरीकडे शिफ्ट करू शकतो. तर फायदा हाच आहे, काम खूप फास्ट होतं, काढून शिफ्ट करता येतं. आणि ह्या ज्या भिंती आहेत ते water resistant, fire resistant, sound insulated भिंती आहे. Yes, thank you.
तर नक्कीच सरांचं जे प्रोडक्ट आहे ते प्रत्येकाच्याच उपयोगाचं आहे, शेतकरी बांधवाला उपयोगात येणार आहे. कंस्ट्रक्शन साईटवर जे जे वर्कर असतात त्यांच्यासाठीही महत्त्वाचं आहे. तर हे प्रोडक्ट तुम्हाला कसं वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपण जातोय पुढच्या सेक्शनकडे. तर मंडळी, एक्झिबिशनच्या या टप्प्यावर आपण येऊन पोहोचलेलो आहे, जिथे माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकत असाल, आपल्याला जर पहिलं बांधकाम करायचं असेल तर महिनाभर लागायचं, वर्षभर लागायचं, पण आता इथे काही तासामध्ये आपल्याला बांधकाम करून भेटणार आहे. या टेक्नॉलॉजीविषयी आपल्याला संपूर्ण माहिती सर देणार आहे. सर नमस्ते.
जी नमस्कार.
आपके इस प्रोडक्ट के बारे में हमको पूरी जानकारी दीजिए.
मेरा नाम अनुराग है, मैं यहाँ पर वाइस प्रेसिडेंट हूँ मार्केटिंग में और मेरी कंपनी का नाम है आइंस टेक्निक फोम वर्क सिस्टम। हम एल्यूमिनियम फोम वर्क शटरिंग में पायोनियर्स हैं, एक दशक पुरानी कंपनी है हम। इस कंपनी के बारे में अगर हम बताएं तो हम 1,25,000 स्क्वायर मीटर हर महीने का अपना इंस्टॉल प्रोडक्शन कैपेसिटी है। पहले जैसे मैंने बताया कि हम एक 10 साल से ऊपर की कंपनी हो चुके हैं और हमारा फैक्ट्री दिल्ली एनसीआर के हार्ट में है, गाजियाबाद में हमारी फैक्ट्री 9 एकड़ का हमारा प्लांट है। अगर मैं आपको अंदर इनवाइट करूं हमारे मॉकअप के ऊपर तो ये हमारा एल्यूमिनियम फोम वर्क शटरिंग है, जिसके आधार पर एक पूरा का पूरा फ्लोर आज के टाइम में हाई राइज टावर्स में 7 दिन के अंदर एक पूरा फ्लोर बन जाता है। और मैं अगर आपको इनवाइट करूं और आगे दिखाऊं कि हमने क्या क्या इनोवेशन करा हुआ है, प्लीज आप अंदर आइएगा। अक्षय, आपसे थोड़ा बात करना है कुछ कुछ ये। ये जैसा मैंने बताया कि एल्यूमिनियम फोम वर्क शटरिंग के हम पायोनियर्स हैं, मैन्युफैक्चरर्स हैं। तो ये आप जैसा देखिए कि इस तरह के जो वर्टिकल्स होता है, वर्टिकल और मोनोलिथिक में यूजुअली एल्यूमिनियम फोम वर्क का मैन्युफैक्चर होता है। जो वर्टिकल्स हैं उसमें कॉलम्स हो गया, शियर वॉल हो गया, रिटेनिंग वॉल, लिफ्ट वॉल, ये सारे यूज किए जाते हैं, जो कि लो राइज बिल्डिंग्स में ज्यादा इनका कंजम्पशन है। जो हाई राइज बिल्डिंग्स हो गए वहां पर मोनोलिथिक स्ट्रक्चर्स का यूज होता है। मोनोलिथिक स्ट्रक्चर में मैं आपको इनवाइट करूंगा कि हमारे कुछ बहुत ही इनोवेटिव टेक्नोलॉजीज हम यूज करके यहाँ पर जैसे आप देखेंगे अंदर, यहाँ हमने किचन का पूरा एक स्लैब बना रखा हुआ है। इस स्लैब को कभी आप कहीं पर भी नहीं देखे होंगे आज तक, जिस तरह का हमने technology full friction welded use करा है। एक आपको और मैं टेक्नोलॉजी दिखाता हूँ जो कि इंडिया में पहली बार आइंस टेक्निक फोमवर्क सिस्टम ने इंट्रोड्यूस करा हुआ है। ये टेक्नोलॉजी जो है, यहाँ पर आप वेल्डिंग यूजुअली देखा करेंगे, वेल्डिंग एक कन्वेंशनल मेथड से मिग वेल्डिंग किया जाता है, लेकिन हमने मोस्ट मॉडर्न मेथोडोलॉजी यूज करके फुल फ्रिक्शन वेल्डिंग के थ्रू पूरे एक पैनल को जोड़ डाला है। ये आपने देखा, आपको मैं एक स्पाइरल लैडर दिखाता हूं, ये भी आप देखिए, ये भी बहुत ही कम आपको मिलेगा स्ट्रक्चरल में। ये स्पाइरल फॉर्म में हमने लैडर बना रखा है।
सो हम उम्मीद करेंगे जिनको भी एल्यूमिनियम फोम वर्क शटरिंग का रिक्वायरमेंट है, जो भी हमारे प्रेस्टिजियस बिल्डर्स हुए, रियल एस्टेट के डेवलपर्स हुए, कॉन्ट्रैक्टर्स हुए, उन सब में जिनको भी रिक्वायरमेंट होगा फोम वर्क शटरिंग का, वो हमसे जुड़ेंगे. आइंस टेक्निक फोम वर्क सिस्टम मेरे कंपनी का नाम हुआ और मैं अपना कार्ड आपको दे दे रहा हूँ. Do connect with us. A pleasure connecting with you all. Thank you so much.
याच्या अगोदर आपण पाहिले की ॲल्युमिनियममध्ये, लोहामध्ये आपण घर बांधू शकतो किंवा एखादं फार्म हाऊस वगैरे बांधू शकतो. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहेत तिथं सिमेंट कॉन्क्रीटमध्ये कमीत कमी खर्चामध्ये एक घर बांधू शकतो आणि ती पण कमीत कमी कालावधीमध्ये. आपल्यासोबत एस सर आहेत. सर नमस्कार, तुमच्या या प्रोजेक्टविषयी आम्हाला संपूर्ण माहिती द्या.
नमस्कार सर. तर हा जो आम्ही प्रॉडक्ट डिस्प्लेला लावलेला आहे, ह्याला बिर्लाचा एरोकॉन पॅनल म्हणतात. आम्ही गेली 30 वर्ष ड्राय कन्स्ट्रक्शनमध्ये हे नवीन टेक्नॉलॉजी आहे जे आपण इंडियामध्ये आता लावतोय, मॉडर्न करतोय इंडियाला कन्स्ट्रक्शनच्या विषयी. बेनिफिट असा आहे की ह्या मेथडमध्ये आपण कन्स्ट्रक्शन केलं तर काम पटकन होतं. आमचे हे ड्रायवॉलचे पॅनल्स रियुजेबल आहे. विटकरच्या केसमध्ये आपण रियूज करू शकत नाही. हीट, वॉटर, टर्माइट रेजिस्टंट आहे आणि इंडस्ट्रीयल ग्रेड प्रॉडक्ट आहे. तर ह्याच्यात आपण टेम्पररी, परमनंट सगळ्या प्रकारचे स्ट्रक्चर्स करू शकतो. आणि ह्या ज्या मेथडॉलॉजीमध्ये तयार केलेले पॅनल्स आहेत यांना आपण PWD आणि CPWDच्या DSR मध्ये पण अप्रुव्हल्स भेटलेले आहेत. तर आपण गव्हर्नमेंटच्या कामासाठी पण, रिलीफ शेल्टर हाऊसिंगमध्ये पण हे सगळे प्रोडक्ट्स यूज करतो.
ओके. आणि याचा खर्च किती येतो की?
आता सर, ट्रेडिशनल कन्स्ट्रक्शनच्या कम्पॅरिझनमध्ये बघितलं तर विटकरच्या बांधकामापेक्षा कमीत कमी 25% तुमचे पैसे ह्याच्यात सेव्ह होतात. आणि ऍक्च्युअल तुमचे पैसे कधी वाचतात? जेव्हा तुम्ही हे खोलून परत यूज करतात, कारण त्या केसमध्ये तुमची मटेरियल कॉस्ट 100% सेव्ह होते.
नक्कीच. तर आपण पहिलं जर विटाचं बांधकाम जर केलं असेल तर आपल्याला दुसरीकडे कुठं बांधायचं असेल तर ते पूर्ण पाडावं लागायचं. तर या सिच्युएशनमध्ये आपल्याला ही जे पॅनल आहे दुसरीकडे नेऊन आपण बसवू शकतो, आपला विटांचा खर्च जो आहे तिथला वाचू शकतो. तर ही टेक्नॉलॉजी खरंच महत्त्वाची आहे. इथे आपल्याकडं याच्या अगोदर यांच्याकडे एक प्रोजेक्ट तयार केलेला आहे हा. सर नमस्कार, तुमचा परिचय आणि तुम्ही कुठे यांचा हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे त्याच्याविषयी तुमचा अनुभव काय आहे हे सर्व सांगा मला.
मी रणजित जवळकर. आम्ही वाघोलीमध्ये शॉपचं काम केलेलं आहे. तिकडे पाहू शकता शॉपचं असं काम केलेलं आहे. कमीत कमी खर्चात आणि कमीत कमी वेळेत काम झालेलं आहे.
किती महिन्यामध्ये काम झालं तुमचं?
15 दिवसात काम केलं.
अरे वा, नक्कीच.
<laughs> हो.
आपल्याला जर कंस्ट्रक्शनचं काम करायचं असेल तर वर्षानुवर्ष लागतात, कमीत कमी 1 वर्ष, 2 वर्ष, 1.5 वर्ष असं लागतो. इथं 15 दिवसामध्ये, ते पण किती गाळ्यांचं काम होतं सर तुमचं?
17 शॉप आहेत, 10 बाय
17 शॉप 15 दिवसामध्ये. तर ही टेक्नॉलॉजी नक्कीच फायद्याची आहे. जर तुम्हाला माहिती हवी असेल तर पूर्ण डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही माहिती टाकतोय, एक वेळेस नक्की चेक करा.
आतापर्यंत ड्रोनचा उपयोग हा कृषी क्षेत्रामध्ये होत होता, शूटिंगच्या क्षेत्रामध्ये होत होता, पण ड्रोनचा उपयोग हा कंस्ट्रक्शन क्षेत्रामध्ये कसा होतोय हे आपण या सरकडनं जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला या ड्रोनचा उपयोग, ड्रोनचा वापर कंस्ट्रक्शन मध्ये कसा होतो याच्याविषयी माहिती.
हा, तर आम्ही हा ड्रोन बनवलेला आहे. तर त्या ड्रोनमध्ये आम्ही काय केलंय की आमचं AIML model जे आम्ही डेव्हलप केले होते ते आम्ही त्याच्यासोबत इंटिग्रेट केलेले आहेत. नॉर्मल जे ड्रोन्स असतात त्याच्यामध्ये आपल्याला मॅन्युअल सर्वेलिंग करावे लागते, पण आम्ही काय करतोय की त्या मॅन्युअल सर्वेलिंग न करता AIML model त्यासोबत इंटिग्रेट केले. सो सपोज एखादी फायर मध्ये कोणतं डिझास्टर सिच्युएशन आहे किंवा बिल्डिंग कोलॅप्स झाली आहे किंवा बिल्डिंगला फायर लागली, तर त्या एरियावरून आपण जर आपला ड्रोन फ्लाय केला तर तो ऑटोमॅटिकली तो आपला ड्रोन त्याला डिटेक्ट करेल त्या फायरला, आणि त्या फायरमध्ये किती लोक अटकले आहेत ते पण डिटेक्ट करेल आणि त्यांचं लोकेशन आपल्याला वॉर्निंगच्या माध्यमातून आपल्या पीसीवर येऊन तिकडे तुम्ही बघू शकतात की आपलं एक्झॅक्ट लोकेशन आपल्याला ते दिसतंय. एक्झॅक्ट लोकेशन आपल्याला तसं दिसतंय. एक मिनिट. आणि हा आम्ही आमचा एक AIML model बनवलेला आहे.
तर नक्कीच एमर्जन्सीच्या सिच्युएशनमध्ये या ड्रोनचा वापर हा नक्कीच चांगल्या पद्धतीत होणार आहे. मंडळी, या प्रदर्शनाच्या आपण अशा पॉईंटला येऊन पोहोचलेलो आहे. इथं आपल्याला कॅबिन्स दिसत आहेत जे की कमी खर्चामध्ये आपण कुठेही त्याला लावू शकतो. आपल्याला जर फार्म हाऊस करायचा असेल तर याच्यापासून आपण फार्म हाऊस पण करू शकतो. तर इथे आपल्याला सर आहेत, या संपूर्ण प्रोजेक्ट विषयी आपल्याला सर माहिती देणार आहेत. सर नमस्कार, तुमच्या प्रोडक्ट विषयी आम्हाला माहिती द्या संपूर्ण.
हो, आता माझ्याकडे बरेच प्रोडक्ट आहेत. माझे प्रोडक्टची रेंज स्टार्ट होते 90,000 ते 56 लॅक्सपर्यंत जाते. त्याच्यामधलं हे एक इंजिनिअरिंग केबिन किंवा मल्टीपर्पज केबिन म्हणून आपण यूज करतो. जसं आजकाल कन्स्ट्रक्शन साईट्सवरती वगैरे जे पोर्टा केबिन्स असतात ते पत्र्याचे आपण बनवतो. तर हे आपलं तसं नाही, हे आपण LGSF concept जे ॲक्च्युली UKची कन्सेप्ट आहे. त्याच्यामध्ये काय होतं, शीट मेटल असतं, ते आपण प्रोफाईल बेंडिंग करतो आणि मग त्याची पूर्ण फ्रेमिंग बनते. तर हे UKची कन्सेप्ट आहे. त्याच्यामध्ये आपण हा केबिन बनवलेला आहे जो 10 बाय 10चा साईजचा आहे. जे मग तो त्याच्या आतमध्ये मग तुम्ही तुमचे टेबल्स टाकू शकता की जे तुमचे इंजिनियर्स आहे त्यांच्यासाठी तुम्ही बाकीचा सोर्स वगैरे करू शकता. हे 10 बाय 10चा आहे. याच्यामध्ये साईज कस्टमाइज होते, 10 बाय 10, 10 बाय 20, 10 बाय 30. मग तुमच्या अकॉर्डिंग पण आपण करून घेऊ शकतो. तुमचा लेआउट जे असेल त्याच्या अकॉर्डिंग आपण करून घेऊ शकतो. मग ते झालं. मग माझं टॉयलेट बाथरूम पॉड आहे, जे रिसॉर्ट्स, फार्म हाऊस, प्लॉटिंग्स ह्याला फक्त तिथे जाऊन प्लेस करायचं आहे. हे बेसिकली सगळे पॉड्स जे आहेत ते माझे कंपनीमध्ये रेडी होतात. ते फक्त उचलायचे आहेत आणि आपल्या साईटमध्ये जाऊन फक्त प्लेस करायचे. तुम्हाला फक्त आम्हाला काय द्यायचं आहे तर आपल्याला प्लिंथ बांधून द्यायची आहे, इलेक्ट्रिकल सप्लाय आणि वॉटर सप्लाय हे फक्त कनेक्ट करायचं आहे. हे तुमच्या साईटवरती आलं की तुम्हाला एक तासात तो आम्ही पोझिशन देतो.
हे एवढंच आहे. मग तुमचं माझ्याकडे सिक्युरिटी केबिन्स आहेत. मग काही रिसॉर्टसाठी जे फार्म हाऊस प्लॉटिंग ह्याच्यासाठी आपण स्टुडिओ पॉड्स केलेले आहेत. आता माझा हा जो स्टुडिओ पॉड आहे ते कसं थोडं प्रीमियम फील येतो. त्याच्यामध्ये आपण सगळे इलेक्ट्रॉनिक्स, मग त्याचे सॅनिटरी वेअर फिटिंग्स, त्याचं प्लंबिंग, इलेक्ट्रिकल वायरिंग हे सगळं आपण करून देतो. हे कंपनीमध्येच सगळं रेडी होतं.
आपण याच्यापासून घर बांधू शकतो का की 1 BHK, 2 BHK?
हो, नक्कीच. माझे स्वतःचे प्रोडक्ट आहेत. 10 बाय 30चा आमचा 1 BHKचा पॉड आहे, मग 2 BHK आहे, मग G+1, G+2, तुमच्या साईजच्या अकॉर्डिंग, तुमचा बंगला तुमच्या शेपच्या अकॉर्डिंग तसं करू शकतो. जागेवरती जाऊनही आपण काम करतो.
याचा खर्च कितीपर्यंत येतो जर एक 1 BHK आपल्याला घर बांधायचं आहे तर?
ओके, जर 1 BHK जर बांधायचा असेल आपल्याला तर तो माझ्या हे कन्सेप्टमध्ये जर केला तर तो 6.5 ते 13.5 पर्यंत जातो, डिपेंडिंग ऑन तुम्ही काय घेताय. म्हणजे त्याच्यामध्ये मग तुमचं इंटिरियर, मग तुम्ही आतमध्ये ते इलेक्ट्रॉनिक्स पॅकेज घेताय माझ्याकडून का नाही, फर्निचर, ते सगळं त्याच्यामध्ये येतं. मग माझ्याकडे अजून असे ऑप्शन्स आहेत की तुम्ही फ्लॅट ठेवू शकता, नाहीतर रुफिंगचं ठेवू शकता. फ्लॅट ठेवायचा याचा ऍडव्हान्टेज काय असतो की तुम्ही याच्यावरती तुम्ही असे चार ठेवू शकता किंवा तुम्ही त्याचा टेरेस म्हणून वापरू शकता,
जे आपण याचा 4 मजल्यापर्यंत
ठेवू शकता. बाहेरून फक्त तुम्हाला जिना ऍड करावा लागतो, जे जिना पण माझ्याकडे प्रोडक्ट म्हणून आहे. ही माझी मेन कंपनी आहे हायटेक इंडस्ट्रीज. हायटेक इंडस्ट्रीजला आम्हाला 30 वर्ष झाले या फील्डमध्ये. तर मग याच्यामध्ये माझे डोर्स, विंडोज आहेत, फ्रेंच डोर्स आहेत, मग UPVCचे स्लायडिंग डोर्स आहेत, ओपनेबल डोर्स आहेत, मग फसाडचे काही प्रोडक्ट्स आहेत, पाईप फिन्स आहेत, बॅफल्स आहेत. हे पॅरामेट्रिक्सचा हा हॉर्स आहे. वेगळे वेगळे आर्टिफॅक्ट्स आपण करतो. हॉर्स आहे, बुद्ध आहे, मग आपलं स्टीलमध्ये आयफल टॉवर पण आपण ठेवलेला आहे. मग हे 25 फीट, 30 फूट किती आपण करून देऊ शकतो.
तर आपल्या उपयोगाची ही गोष्ट आहे. तर तुम्हाला हे प्रोडक्ट तुम्हाला कसं वाटतं हे नक्की सांगा. आणि जर तुम्हाला काही तुमच्या फार्म हाऊस करायचे असेल किंवा कॅबिन लागणार असेल तर कंपनीची डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. आता आपण जातोय पुढच्या सेक्शनकडे. या प्रदर्शनाच्या आपण बी डिव्हिजनला उभे आहे. इथे के के वायर्स म्हणून कंपनी आहे, त्यांच्याकडे इथे दगडाच्या वॉल्स तयार केलेल्या आहेत आणि त्या पाण्याच्या बहावानं वाहून जाऊ नये म्हणून त्याला तारीचं कुंपण घातलेलं आहे. काय होतं की शेतकऱ्यांचं किंवा त्यांचं नदीकाठी घर आहे, एखाद्या वेळेस जर नदीला वगैरे पूर आला तर त्या पुरासोबत आपलं घर वाहून जाऊ शकतं. जर असे ब्रेक्स असतील तर त्याच्यामुळे आपलं घर वाहून जाणार नाही. ही टेक्नॉलॉजी नक्कीच कामाची आहे. याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. या कंट्रोल फेस्टिवलमध्ये आपल्याला भरपूर सारी टेक्नॉलॉजी पाहायला भेटलेली आहे. कमीत कमी खर्चामध्ये, कमीत कमी वेळेमध्ये, कमीत कमी लेबरसह आपण घर कसं उभारू शकतो, त्याच्यासोबतच आपल्याला फार्म हाऊस बांधायचा असेल तर त्याच्याविषयीची माहिती देखील आपण इथे घेतलेली आहे. फार्म हाऊस आपण लोहापासनं किंवा ॲल्युमिनियमपासनं बांधू शकतो याचीही माहिती आपण घेतलेली आहे. किंवा आपल्याला ज्या सिमेंट कॉन्ट्रॅक्टच्या स्वीप असतात त्या वापरून देखील आपण फार्म हाऊस बांधू शकतो याच्याविषयी देखील माहिती भेटलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लवकरच भेटणार आहोत आपण एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.